मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत भगवान बुद्धांनी सांगितलेला अष्टांगिक मार्ग, त्यापैकी नंबर आठवा आहे आणि शेवटचा सम्यक समाधी, सम्मा समाधी. वरील सर्व सात प्रकारच्या नियमांचे अनुसरण करून सर्व अनिष्ट विकारांना त्यागून सम्यक समाधीमध्ये प्रवेश प्रवेश करतो. निर्वाणापर्यंत पोहोचण्या अगोदर त्याला समाधीच्या चार अवस्था जाणून घे जाणून घेणे आवश्यक आहेत. नंबर एक, शांत चित्त आणि स्थिर मनाने चार आर्य सत्याचा विचार करणे. चिर चित्त आणि शुद्ध विचार माणसाला खूप आनंद देतात. या अवस्थेत चिंतन मनन आवश्यक आहे. नंबर दोन, या अवस्थेत तर्कवितर्क सुरू होतात, संदेह दूर होतात आणि चार आर्य सत्याविषयी मनात श्रद्धा निर्माण होते. तेव्हा समाधीच्या दुसऱ्या अवस्थेला प्रारंभ होतो. प्रदीर्घ आणि सखोल चिंतनामुळे असीम शांती आणि स्थिरता निर्माण होते. नंबर तीन, या अवस्थेत तटस्थता निर्माण होते. या अवस्थेत मनातील आनंद आणि शांती यांना हळूहळू नष्ट करून उपेक्षा भाव आणण्याचा प्रयत्न केला जातो. नंबर चार, ही अवस्था संपूर्ण शांतीची अवस्था. यामध्ये सुख आणि दुःख सारेच नष्ट होतात. यामध्ये चित्ताची साम्यावस्था, दैहिक सुख आणि धनाचा आनंद इत्यादी गोष्टीकडे काही लक्ष राहत नाही.